सावली वनपरिक्षेत्र मागील 2 महिन्यांपासून वाघिणीसह तिच्या 3 बछड्यांसह परिसरात धुमाकूळ घातला होता. सध्या धान कापणीचा हंगाम सुरू असताना वाघांना पकडण्याचा प्रचंड नागरिकांचा दबाव वाढला होता. अखेर वन विभागाने मोहीम हाती घेतली असता रविवार दिनांक 9 नोव्हेंबरपासून तर सोमवारपर्यंत वाघिणीच्या 3 बछड्यांना जेरबंद करण्यात वन विभागाला यश आले आहे. यानंतर वाघिणीला पकडण्यासाठी सुद्धा यश आले आहे. हे तिन्ही बछडे सुमारे 2.5 वर्षाचे असून ते वाघिणीपासून अलिप्त झाले होते. या बछड्याने चंद्रपूरचे वनक्षेत्र अधिकारी घनश्याम नायगमनकर यांनी बेशुद्ध करून पकडण्याची कामगिरी बजावली. सावली वनपरिक्षेत्र अधिकारी विनोद धुर्वे सावलीत रुजू होताच जनतेचे प्रश्न व समस्या लक्षात घेताच तुरंत कामगिरी बजावत आहेत. त्यांच्या व जनतेच्या सहकार्याने हे कार्य शक्य होत आहे. चंद्रपूरचे सहाय्यक वन संरक्षक विकास तरसे, विनोद धुर्वे, दत्ता जाधव, पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर कुंदन पोटचलवार, जीवनशास्त्रज्ञ अक्षय नारनवरे, RRU team Anant Rakhunde, Mahadev Munde या वनाधिकाऱ्यासह अहिरकर, इंगळे, डोनाडा, गवारला, हरंबा उपरी PRTT bit मदतनीस यांचे सहकार्य लाभले. गाव माझा न्यूजकरिता प्रवीण झोडे, सावली, चंद्रपूर.